बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ल्याचा कासार शिरसीत निषेध बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ कासार शिरसे येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात धरणे आंदोलन करण्यात आलं या निमित्त शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला या निमित्ताने भारत सरकारला निवेदन देण्यात आलं येथील मंडल अधिकारी श्री गिरी यांनी हे निवेदन स्वीकारले सांगू इच्छितो की जिथं हिंदू संपला तिथं लोकशाही संपली <गए> हिंदू जगेगा तो विश्व जगेगा हे जे मंत्र आहे ते करेक्टच आहे कारण भारतात बघा आपल्या भारत देशामध्ये सगळे धर्म सुखात का काय हा हिंदू बहुत देश म्हणून सगळे धर्म सुखात नांदतात म्हणून जिथं हिंदू संपला तिथं लोकशाही संपली म्हणून हिंदू जगेगा तो विश्व जगेगा ज्या बांगलादेश मध्ये आपल्या भारतीय लष्करांनी आपल्या आयर्न लेडी इंदिरा गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिला परंतु तो, तो देश का कब्जात नाही घेता त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिला ते आपल्या कब्जात नाही घेतलं देश भारत कुणाही देशावर अतिक्रमण केलेलं नाही आपली संस्कृती असताना सुद्धा आपल्या हिंदू समाजावर जो अन्यान्य असा लाजिरवाणा खरंच आज मानवाधिकार संघटना हिंदूवर अन्याय झाल्यानंतर आवाज उठवत नाहीत कुठे गेला यांचा कायदा नियम आज उत्तर पूर्व भारतामध्ये येलींचे पुतळे पाडण्यात आले याचा भयानक राहत या आपल्या लिबराडूच्या लोकात आहे मनात आहे म्हणून हे बाजूचे छोटे छोटे तुकडे तोडून हे ख्रिश्चन राष्ट्रनिवृत्ती करण्यासाठी आपल्या शेख हसेनांचं सरकार पाडण्यात आलं बहुमताचं का तर शेख हसीना सरकार सर्वधर्म समभाव भारतासारखं वागणूक देत होती म्हणून तो सरकार खंबीर होता निवडून येऊन पंधरा महिन्यानंतर आपल्या भारतातल्या भारत विरोधी जे लोक आहेत हिंदू विरोधी लोक आहेत जॉन सोरोसी एजंट दोन महिन्याखाली जाऊन भेटले हिंदू सरकारना हिंदू सरकारना गाजा गाजा म्हणून त्यांनी लेख लिहितात आपल्या ट्विटरवर पण भारत त्यांच्या देशात चाललेला हिंदूच्या विरोधात अन्याय थांबवण्यासाठी एक शब्द सुद्धा त्यांनी विचारत नाही आणि तो आता चाललेला जो अन्याय आहे तुम्ही डोळ्याने पाहतात आज तुम्ही म्हणता किंवा काश्मीरचं जे फाईल आहे ते डुप्लिकेट आहे परंतु आज ओरिजिनल लाईव्ह बघा ना आज बांगलादेशामध्ये जे चाललेलं आहे लाईव्ह बघा तुम्ही अन्यायनं साधारण असं मानवतेला काळींबा मा फासणारं आपल्या बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू धर्माला अन्याय होत आहे म्हणून आपला हिंदू धर्म अन्याय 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 होत आहे त्याला आपल्या देशातला सरकारला जागा करण्यासाठी का तर ज्या सरकारच्या मागे आपली जनता असते हे सरकार खंबीरपणे लढत असतो का तर आपल्या सरकारला पण जागा करणं महत्वाचं आहे आपला मोदी सरकार का आवाज उठवत नाही बांगलादेशाच्या विरोधात हे आम्हाला पडलेला प्रश्न आहे म्हणून सगळी जनता ऐकून आज मानवाधिकार दिवस असल्यामुळं एकशे दहा देशामध्ये आपला हिंदू समाजावर होणारा अन्यायाच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात येणार आहे आलेला आहे आज म्हणून खरंतर आम्ही मार्केट बंद करायचा विचार केला होता परंतु मार्केट बंद करण्यापेक्षा मार्केट चालू ठेवून सगळ्यांना हा विषय कळू दे हिंदू धर्मावर होणारा अन्याय जगाला कळू दे मानवाधिकार संघटनेला कळू दे युनोला कळू दे आपल्या भारत देशाच्या सरकारला कळू दे त्यांनी याच्यावर निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे असताना सुद्धा जनतेचे विचार काय घेण्यासाठी त्यांनी स्वस्थ बसत आहे असं आम्हाला असं वाटतं म्हणून सकल भारतामधील जगामधील हिंदू समाजाने जगामधील हिंदू बांधवाने हा महामोर्चा आज आजच्या मानवाधिकारच्या निमित्तानं काढण्यात आलेला आहे तर सर्व हिंदू भावांनी सगळे येऊन आज आपल्या या मोर्चाच्या शोभा वाढवलात एकजूट दाखवलात असंच एकजूट काकांनी सांगितल्याप्रमाणे दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिन ज्याला की आपण सगळे असं आपल्या ऐकण्यात येत एकशी घडते आणि त्या घटने ब्रह्मगिरी पर्वता एवढा किंवा हिमालय एवढा विषय करणारी ही ह्युम राईट संघटना ज्याचा की आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन पण ज्या ज्या वेळेस हिंदू समाजावर अन्यायाचार झाला गेल्या ऑगस्ट महिन्यापासून बांगलादेश मध्ये गंगा नाच चालू आहे लहान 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 मुलांना बडवला जातोय छोट्याशा आठ वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतोय अनेक माता भगिनींच्या आबरू वेशीला टांगले चाललेत अनेक गल्ल्याच्या गल्ल्या उद्ध्वस्त केले जातात अनेक व्यापाऱ्यांना जे की अब्जोपती होते अशा व्यापाऱ्यांना तडपून तडपून मारणं अस गेले चार महिने झालं नंगा नाच चालू आहे पण स्वतःला मानवतावादी म्हणणारे सगळेजण मूग गिळून गप्प बसलेले कुणीच या घटनेवरती एक भ्र शब्द सुद्धा बोलत नाही काय बर कारण असेल याचा कारण त्या का ठिकाणी हिंदूंवरती अत्याचार होतोय आणि तो जाणून बुजून गट घडवून हिंदूंना संपवण्याचा प्रयत्न चालू आहे हे पहिल्यांदा आहे का तर पहिल्यांदा नाही हजारो वर्षाची आपली हिंदू संस्कृती ही भारतीय संस्कृती ज्यावेळेस जगामधल्या अनेक देशांना काय खावं कशा पद्धतीचे कपडे लेवावे कशा पद्धतीने वागावं हे काहीच माहिती नव्हतं अशा कालखंडामध्ये चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा